रावेर लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याने मात्र महाविकास आघाडीकडून कुठल्याही प्रकारची अधिकृत उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच आज दिनांक वीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता भुसावळमध्ये माजी आमदार संतोष चौधरी यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन यावेळी पाहायला मिळाले. मुंबईमधून संतोष चौधरी भुसावळमध्ये दाखल होताच भुसावळ येथील रेल्वे स्थानक परिसरात कार्यकर्त्यांनी माजी आमदार संतोष चौधरी यांचे जल्लोषात स्वागत केले. रेल्वे स्थानकापासून संतोष चौधरी यांची रॅली देखील काढण्यात आली. अधिकृत उमेदवारी जाहीर झाली नसली तरी शरद पवार यांच्याशी उमेदवारीबाबत अंतिम चर्चा असल्याचे स्पष्टीकरण माजी आमदार संतोष चौधरी यांनी दिले आहे. नेमकं याबद्दल ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
महाविकास आघाडीचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत रावेरची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीकडे ओढून आणण्याचं काम आम्ही तन मन धनाने करू एवढी खात्री आहे.
महाविकास आघाडीची जागा ही रावेरची तुम्हाला तिकीट हे प्रत्यक्षात पवार साहेबांचं काही बोलणं झालं तुमच्याशी?
मी पवार साहेबांशी जे काही चर्चा करायची आहे ते करून, फायनल चर्चा करून मी निघालो आहे. अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही, परंतु माझी जी चर्चा झाली आहे ती फायनल आहे. त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही. आणि ही सीट जी आहे ही रावेर लोकसभा सीट ही आघाडीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या गटासाठी सुटलेली आहे.